या दिवशी 13 दिवे लावले जातात. त्यानंतर सोने चांदी देखील खरेदी करू शकता. मीठ, हळकुंड या गोष्टी अवश्य खरेदी करा.
श्री स्वामी समर्थ. तर आपण इथे पाठ ठेवलेला आहे. ओम पवित्राय नमः. त्यानंतर स्वच्छपैकी कपड्याने हा पाठ पुसून घ्यायचा आहे. तर मी स्वच्छपैकी पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे. सर्वप्रथम आपण अग्नीच्या साहाय्याने इथं पूजा करणार आहोत. तर इथं आपण अग्निदेवतांना प्राधान्य द्यायचं आहे. त्यासाठी थोड्याशा अक्षदा, अक्षदामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे. त्यानंतर आपण अग्निदेवतांना इथं ठेवणार आहोत. याच्यावरती अग्निदेवताला आपण फुल वाहिलेलं आहे. यानंतर आपण कलशची मांडणी करणार आहोत. तर मी आठ साईडला कलशला अशा नामाट ओढून घेतलेले हळदी कुंकू तुम्ही बघू शकता. तर ह्याच्यामध्ये सर्वप्रथम थोड्या अक्षदा जातात. यामध्ये नाणं आणि सुपारी, त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये जाणार ते फुल. पाणी ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण नारळ ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये आणि आपण कलशाची मांडणी करणार आहोत. त्यासाठी आपण अष्टकमळ काढून घ्यायचं. हे झालेलं आहे अष्ट. तर कलशाची मांडणी आपण केलेली आहे. त्याचप्रमाणे आता यानंतर गणपती बाप्पांना आपण अभिषेक करून घालायचा आहे. ओम गणेशाय नमो नमः, ओम गणेशाय नमो नमः. पुसायचं आहे स्वच्छ. बाप्पांना आपण स्नान द्यायचं आहे. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः. गणपती बाप्पांना आपण फुल व्हायचं आहे. गणपती बाप्पांचा प्रसाद आपण इथं ठेवायचा आहे. गणपती बाप्पाचा प्रसाद आपण ठेवलेला आहोत.
धनतेरस दिवशी धनाची मूर्ती जर तुम्हाकडे नसेल तर तुम्ही नाणे आणि सुपारीचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर कुबेरांची मूर्ती असली तरी पण त्याची आपण पूजा करू शकता. त्याच्याखाली थोडे अक्षदा, त्यानंतर नाणं आणि सुपारी ठेवून त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. तर आपल्या किचनमध्ये असणार खडे मसाले त्यांना पण आपण वाटीत घेऊन त्याची देखील पूजा केली जाते. तर बघू शकता मी काय काय घेतलेलं आहे. धने घेतलेले आहेत, हळकुंड, सुपारी, दालचिनी, खडे मसाले आहेत ते पण मी घेतलेले आहेत. यानंतर देवांना पिण्यासाठी पाणी मी एका पेल्यामध्ये घेतलेलं आहे. सगळी पूजा झाल्यानंतर दिवाबत्ती पण केलेली आहे. म्हणजे अगरबत्ती वगैरे धूप पण लावायचे आहे. म्हणजे प्रसन्न वाटतं. लक्ष्मी माता प्रसन्न राहा अशी मनोभावे त्याची प्रार्थना करायची आहे. आणि कलश वगैरे कसा वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. विड्याची पाने दोन दोन ठेवलेले आहेत. एक कुबेरांची मूर्ती आणि गणपती बाप्पांना स्नान दिलेलं आहे. आणि बघू शकता मी काय काय खडे मसाले घेतलेले आहेत. तर मी केलेली पूजा तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. या दिवशी विशेष वस्तू म्हणजे आपण जे जे खरेदी करतो ते असं मानलं जातं की 13 गुणा जादा होऊन जातं. त्यासाठी आपण सोनं चांदी नक्की खरेदी करू शकतो. त्यामुळे हळकुंड, मीठ वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतो.